Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Hello,
Hello. Hello.
G twenty four channel Daud Mulla साहेब,
हा, बोला की सर. विश्व.
अ, तुमचं पहिल्या प्रथम आभार मानतो. आपण एक पन्नास ते साठ किलोमीटर येऊन आमची प्राथमिक आरोग्य केंद्राची आमच्या व्यथा प्रशासनापुतोर मांडल्याने प्रशासन खडबडून जागं झालं.
हा.
तुमच्या बातमीमुळं मोहोळचे पाचरुटकर वैद्यकीय अधिकारी आंदोलनाच्या ठिकाणी येऊन त्यांनी आमच्या सर्व मागण्याचा गांभीर्याने विचार केला आणि जे डॉक्टर वेळेवर येत नाहीत त्यांच्यावर कारवाई करतो म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलंय.
बर. हा. बर. बर.
परंतु तुमच्या बातमीमुळं आमच्या आंदोलनाला यश आलं असं म्हणायला हरकत नाही. आणि तुम्ही बातमी दावल्याबद्दल मला कमीत कमी एक शंभर दीडशे लोकांचे फोन आले, एकदम बातमी चांगली लावली म्हणून तुमचं अजून एकदा मनापासून अभिनंदन मानतो.
बर. बर.
का तर गोरगरिबाच्या जनतेचे प्रश्न तुमच्यासारख्या मीडिया माध्यमांनी जर उचलून धरले तरी सामान्य नागरिकाला न्याय मिळवून द्यायचं काम तुमच्या हातात असतं साहेब.
बर. बर. होय होय, पत्रकाराचं कामच आहे. लोकशाहीचं चौ चौथा स्तंभ असल्यामुळे तर पत्रकार एक खऱ्या वा- पद्धतीनं पत्रकारी करणं हे गरजेचं आहे आजच्या काळामध्ये. तर हा.
परंतु साहेब तुम्ही आम्ही आंदोलनाला बसल्यापासून सत्तर किलोमीटरवरून येऊन बातमी आमची कव्हर करून तुम्ही बातमी दावली आणि प्रशासन लवकर जागं झालं.
हो.
ह्याला आम्हाला त्याला तुमच्या बातमीचं वैशिष्ट्य एवढं झालं की प्रशासनाला जागा करायचं काम तुम्ही केलं, नाही तर आमच्या बातमी दखल कुणी घेतली नसती आमच्या आंदोलनाची, आम्हाला असं वाटतं साहेब.
होय. बर बर. थोडस आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूजच्या नागरिकांना जरा थोडस सविस्तर सांगा की कॉल रेकॉर्डिंगच्या माध्यमातून थोडस सविस्तर म्हणजे हा विश्व ट्वेंटी फोर न्यूज आज तुमच्या च्या- कामाची दखल घ्यायला घ्यायला आली होती, तर नेमकं काय विशेष होता हे सांगा थोडं.
न्यूज ट्वेंटी फोर तुमच्या तुमचं विश्व ट्वेंटी फोर चॅनलनं आमची बातमी कव्हर केली आणि आमच्या आंदोलनाला दखल घेण्यास अधिकाऱ्यास भाग पाडलं तुमच्या चॅनलनं.
हं, बर.
आणि तुम्ही
हा, तर ते ते विषय काय होता, कुठला विषय होता ते ते?
विषय प्रा-, प्राथमिक आरोग्य केंद्राचा विषय होता साहेब आमचा, ज-, प्रत्येक, प्रत्येक नागरिकाच्या आरोग्याचा विषय होता, माझ्या एकट्याचाच नाही की आमच्या पंधरा गावातील नागरिकाचा विषय होता.
बर. हा हा. हो हो. हं,
तुम्ही आज पंधरा गावच्या लोकांना न्याय द्यायचं काम केलं आणि उद्यापासून चांगली सेवा मिळेल आता तुमच्या माध्यमातून आम्हाला वाटायला लागले.
हो हो. बर बर म्हणजे कसं आहे, नागरिकांना हे कॉल रेकॉर्डिंग मध्ये पण की आपण किती किलोमीटर लांब जाऊन तुमचे आरोग्य जे सरकारी हॉस्पिटल आहे तिथे नागरिकांना काय त्रास होतोय हे पण एकदा कॉल रेकॉर्डिंग मधून जावं, माझी एक अशी इच्छा होती. तर तुम्ही कॉल केला ह्याच्याबद्दल Vishwa twenty four news मध्ये खूप खूप तुमचं अभिनंदन आहे आणि तुम्हाला तुमच्या पुढच्या कामासाठी शुभेच्छा देतो. आणि परत जर काय तुम्हाला अडचण पडली तर अर्ध्या रात्री मला फोन लावा, आमचं विश्व ट्वेंटी फोर न्यूजचं टीम तुमच्या सोबत राहील.
तुमच्या विश्व ट्वेंटी फोर चॅनलचा अजून एकदा सर्व ग्रामस्थाच्या वतीनं, आमच्या मोहोळ तालुक्याच्या वतीनं अजून एकदा मी अभिनंदन करतो साहेब तुमचं.
आणि काय बर बर धन्यवाद धन्यवाद, काय हरकत नाही.
धन्यवाद साहेब.
ठीक.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.